नमस्कार, मी Supriya तुम्हा सर्वांचं स्वागत करते या यूट्यूब चॅनलमध्ये Swayambhoo-विजयी भव. आपण मागच्या काही भागांमध्ये सकारात्मक विचारशैली, माइंडफुल लिव्हिंग, मेडिटेशन्स, affirmations यासारखे विषय हाताळले होते. आता affirmations म्हणताना बऱ्याचदा एक प्रश्न विचारला जातो की मी सगळे techniques फॉलो करत आहे, affirmations करत आहे, पण तरीही मला काहीही अनुभव येत नाही, असं का? तर याच विषयावरती आज आपण हा व्हिडिओ बघणार आहोत. तर तुम्हाला पण मित्रांनो असा अनुभव येतो का की मी सगळे काही techniques करत आहे, रोज affirmations म्हणत आहे, तरीही मला त्याचा काहीच कसा वाप अनुभव येत नाही, माझ्यासाठी हे affirmations का नाही काम करत? मग असं काही आहे का की काही जणांसाठीच हे अफर्मेशन काम करतं, काही जणांसाठी करत नाही? नक्की कारण काय? तर यामध्ये पहिलं कारण हे आहे की आपण जे affirmations करत आहोत तर त्याच्यावरती आपला स्वतःचा विश्वास आहे का? हा मोठा महत्त्वाचा प्रश्न यामध्ये आहे. मी affirmations करत असताना माझा जर का त्याच्यामध्ये सेल्फ बिलीफ नसेल तर ते affirmations काम करत नाही. म्हणजे असं म्हटलं जातं ना की आपण संकल्प करतो पण त्याच्या जोडीला जर विकल्प असेल तर तो संकल्प आपल्यासाठी काम करत नाही. मग आता जर का मी affirmations म्हणत आहे की मी आनंदी आहे, मी भाग्यवान आहे, मला सर्वांची मदत मिळते, माझे नातेसंबंध खूप चांगले आहेत, मला यश सर्व दिशांनी सर्व बाबतीत प्राप्त होतंय, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, हे सगळे जर affirmations आपण म्हणत आहोत पण दुसरीकडे जर का त्याच्यावरती आपला विश्वास नाही, आपण कुठेतरी त्याच्यावरती डाऊट जर घेत असू तर ते affirmations आपल्यासाठी काम करणार नाही. एक उदाहरण इथं आपण बघूयात. आता मी जर का affirmations केलेलं आहे की मला यश प्राप्त होतं, ज्या कामात मी हात घालते त्या कामामध्ये मला नेहमीच यश प्राप्त होतं. दुसरं अफर्मेशन समजा मी हेल्थसाठी करते की माझं आरोग्य उत्तम आहे किंवा every cell in my body is perfect healthy, हे अफर्मेशन मी माझ्यासाठी समजा बनवलेलं आहे. सकाळी एक पाच मिनिट, रात्री झोपताना पाच मिनिट, दिवसभरात वेळ मिळेल तेव्हा पाच मिनिट, असं समजा दिवसभरामध्ये पंधरा मिनिट मी ही affirmations माझ्यासाठी म्हणते आहे. आणि आता उरलेल्या वेळामध्ये समजा मला कुणी काही मला कुणी भेटलं आणि मला विचारलं काय मग कसं चाललंय, तर लगेच माझी रिॲक्शन काय येते की काय करू, सध्या तब्येतच बरी नाहीये, अमुक अमुक त्रास होतोय, पाय दुखतायत, थकवा येतोय, किंवा एखादं एखादी व्यक्ती म्हणेल शुगर खूप वाढली आहे, बी पी बी पीच्या लेवल्स नॉर्मल नाही आहेत, किंवा काय करणार सध्या मला भूक लागत नाही, फ्रेश वाटत नाही, एक ना दोन अनेक तक्रारी जर का आपण अशा वेळेला दुसऱ्यांना ऐकवत असू आणि एकीकडे मात्र आपण अफर्मेशन म्हणतोय की माझं आरोग्य उत्तम आहे, मग अशा वेळेला हे दोन कॉन्ट्रॅडिक्टरी फोर्सेस निर्माण होतात आणि ते एकमेकांना रिपेल करतात आणि मग आपल्या अफर्मेशनचं पारडं खाली होतं आणि आपल्या निगेटिव्ह बोलण्याचं पारडं जड पडतं आणि मग हे अफर्मेशन आपल्यासाठी काम करत नाही. त्यामुळे पहिला मुद्दा आपण पाहिला की affirmations म्हणताना आपण त्यावरती दृढ विश्वास ठेवला पाहिजे आणि आपण जो विचार करतो आहोत तो विचार आणि जे काही आपलं सेल्फ टॉक आहे किंवा दुसऱ्यांशी आपण जे काही बोलतो आहोत, जो विचार आपण करतो आहोत ते आपल्या अफर्मेशनशी सुसंगत आहेत का हे आपण पाहायचंय. म्हणजे हे इथं सिंक्रोनाइज सगळं झालेलं पाहिजे. मी आनंदी आहे म्हणत आहे तर जेव्हा कोणी मला विचारेल काय मग कसं आहे, तेव्हा मी असंच म्हटलं पाहिजे की हो मी छान आहे, मी मस्त आहे, माझं रुटीन छान चाललेलं आहे. हे वाक्य जर मी बोलत असेल दुसऱ्यांना उत्तर देताना, माझ्या विचार करताना, माझ्या सेल्फ टॉकमध्ये, तर माझ्या अफर्मेशनला त्यामुळे पुष्टी मिळते आणि ते काम करण्याचे, मला त्यानुसार अनुभव येण्याचे चान्सेस वाढतात. त्यानंतर अफर्मेशन करताना समजा मी म्हणत आहे की मी यशस्वी आहे, मी भाग्यवान आहे, माझ्याकडे भरपूर पैसा अनेक मार्गांनी येतो आहे, हे मी म्हणते आहे. आणि दुसरीकडे जर का मला जेव्हा सेम क्वेश्चन विचारला जातोय की काय मग कसं चाललंय, आणि त्यावेळेला जर का मी म्हणत असेल की काय करणार, वेळच नाहीये सध्या, काम खूप आहे, वर्कलोड खूप आहे, वर्क लाईफ बॅलन्स साधला जात नाहीये, तर अशा वेळेला तुमचं मी यशस्वी आहे हे वाक्य चालणार नाही. तर मला वेळ नाही, माझं काम माझ्या आवडीचं नाही आहे, या कामातून मला आनंद मिळत नाही आहे, तर यश मिळत नाही आहे, अशा प्रकारचीच परिस्थिती तुम्ही ओढवून घेता आणि मग तुमचे affirmations त्यावेळेला काम करणार नाहीत. त्यामुळे इथं पहिला भाग आपण हा आत्ता पाहिला की affirmations काम करायचे असतील तर तुमचं वागणं, बोलणं, विचार करणं त्या अफर्मेशन्सला सुसंगत असायला पाहिजे. अफर्मेशन्समध्ये नेहमी पॉझिटिव्हिटी असते आणि आपल्या बोलण्या वागण्यामध्ये, विचार करण्यामध्ये जर आपण सारखी निगेटिव्हिटी घालत असू तर आपल्या अफर्मेशन्समधली जी पॉझिटिव्हिटी आहे ती निघून जाते आणि आपण त्याला जणू काही आपल्या निगेटिव्हिटीनीच कव्हर करून टाकतो. त्यामुळे affirmations काम करत नाहीत. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा इथे बघा बघू आपण आता की affirmations करताना हे बघायला पाहिजे की आपण ती नुसती पाठ केल्यासारखी म्हणतो आहोत का आपली काही इमोशन्स, आपली एनर्जी त्याच्यामध्ये घालून आपण म्हणतो आहोत. एक उदाहरण बघूयात. मी जर म्हणतीये अफर्मेशनमध्ये की मी नेहमी आनंदी असते, आणि हे वाक्य म्हणताना मी अगदी पाठ केल्यासारखं अफर्मेशन म्हटलं की मी नेहमी आनंदी आहे, मी नेहमी आनंदी आहे, तर याच्यामध्ये या युनिव्हर्सला आपल्या भावना कळतच नाही. मी आनंदी आहे या वाक्यातले हे जी भाषा आहे, त्याचे जे शब्द आहेत ते या ब्रह्मांडाला कळत नाही. तर या ब्रह्मांडाला काय कळतं, तर तुमची एनर्जी आणि तुमचे व्हायब्रेशन्स त्याला कळत असतात. आपण जर अगदी उत्साहाने आनंदाने म्हणत असू की मी खूप आनंदी आहे, मी सदैव आनंदी असते, तर आपला जो आनंदाचा जो भाव आहे तो या युनिव्हर्सला कळतो आणि त्याच्यानुसार तो सगळं आनंदी जे काही आहे गोष्टी त्या सगळ्या आपल्याकडे पाठवायला सुरुवात करतो. आपण जर का दुःखी सतत राहत असू आणि म्हण म्हणत असू की मी आनंदी आहे, मी आनंदी होणार आहे, तर ते affirmations काम करणार नाही. त्यानंतर जेव्हा आपण ह्या इमोशन्स बघतो आहोत, एनर्जी बघतो आहोत, तेव्हा एक साधा सोपा फॉर्म्युला या अफर्मेशन्समध्ये काय आहे, तर affirmations म्हणताना आपण आपल्या जेव्हा भावना टाकतो तेव्हा हे बघायचं आहे की आपण आपल्या भावना व्यक्त करायला कोणते शब्द वापरतो. आता जसं की एखादं काम मला करायचं आहे आणि मी म्हणतीये अफर्मेशन त्याच्यासाठी मी आधी बनवलंय की माझं हे प्रोजेक्ट किंवा माझं हे टास्क किंवा माझं हे कार्य पूर्ण झालेलं आहे आणि आता मला खरंच खूप आनंदी वाटतंय, छान वाटतंय, खुश आहे मी, रिलॅक्स वाटतंय, रिलीफ वाटतोय. मग आता इथे बघायचंय, हे कॅप्चर करायचंय की मी माझा आनंद कसा व्यक्त करते. मी आनंदी हा शब्द वापरते का वाव मला खूप मस्त वाटतंय असं मी म्हणते, का माझी प्रतिक्रिया अशी असते की wow I am so happy. तर ही हीच वाक्य आपल्याला कॅप्चर करायची आहेत आपल्याला, कारण ही अफर्मेशन दुसऱ्यासाठी नाही आहेत, ही आपण आपल्यासाठी म्हणतोय. त्यामुळे आपल्या इमोशन्स काय आहेत आणि त्या आपण कशा व्यक्त करतो ते त्या अफर्मेशनच्या स्टेटमेंटमध्ये आणि ते म्हणताना जे काही आपण ज्या पद्धतीने म्हणतोय त्यामध्ये येणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे बघा, आजपासून लक्षात घ्या की हे काम कर केलं आहे त्याचा अनुभव जेव्हा तुम्हाला येणार आहे की जेव्हा खरंच माझं काम पूर्ण होणार आहे किंवा खरंच माझं आरोग्य मला उत्तम आहे असं जाणवतंय, जेव्हा माझं माझा प्रवास चांगला झाला आहे किंवा माझं एखादं नातेसंबंधामध्ये प्रॉब्लेम्स आहेत आणि ते सुधारल्यानंतर जेव्हा खेळीमेळीचं वातावरण निर्माण होणार आहे तेव्हा मला कसं वाटतंय, तो अनुभव तुम्ही आत्ताच घ्यायला सुरुवात करायची आहे. आणि मग बघायचं की मी त्यावेळेला काय बरं म्हणेन. मी असं म्हणेन का की वाव मी खूप खुश आहे, मी आनंदी आहे. एखादं म्हणेल की मला खूप छान वाटतंय बाबा.
तर हेच सगळं आपण त्या अफर्मेशनमध्ये टाकायचं आहे. आधीच त्याचा अनुभव घ्यायचा, आधीच ती एनर्जी टाकायची आहे आणि त्यानुसार ते affirmations एनर्जी देऊन त्याच्यात व्हायब्रेशन्स टाकून ते affirmations म्हणायचे, जणू काही तो अनुभव आपण स्वतः घेतला आहे आणि रोज रोज तो घेतो आहोत. आणि त्यामुळे काय होणार आहे, या युनिव्हर्सला तुमच्या तुम्हाला नक्की काय हवं आहे ते युनिव्हर्सला कळतं. नाहीतर आपण या युनिव्हर्सला कन्फ्यूज करून टाकत असतो. अफर्मेशन तर म्हणताना आपण म्हणतो की अरे मला काम, माझं काम झालेलं आहे, आणि दुसरीकडे आपण मात्र निगेटिव्ह टॉक करत राहतो की काय माहिती माझं काम होईल का नाही, आत्तापर्यंत तर झालं नाही, माझ्या मार्गात नेहमीच अडथळे येतात, दरवेळेला असंच माझ्या बाबतीत होत असतं. हे आपण जर म्हणत राहू तर हे हा युनिव्हर्स पण कन्फ्यूज होईल की तुम्हाला नक्की काय पाहिजे, तुम्ही काय बोलता आहात आणि काय विचार करता आहात हे इथे बघितलं जातं. त्यामुळे पुढचा मुद्दा जो आत्ता आपण पाहिलाय तो म्हणजे की नकारात्मकता आपल्या बोलण्या वागण्यामध्ये आणायची नाही, की त्यामुळे आपल्या अफर्मेशनची पॉवर कमी होते आणि हा युनिव्हर्ससुद्धा आपल्याला जे काही आपल्याला द्यायचं आहे ते देताना कन्फ्यूज होऊन जातो की तुम्हाला नकारात्मकता द्यायची आहे का तुम्हाला सकारात्मकता दिली पाहिजे, यश हवंय तुम्हाला का तुम्हाला अपयश हवंय, हे इथं बघितलं जातं. आणि हा निसर्गाचा नियम आहे. This is the nature's law, this is the universal law की जो नेहमी काम करत असतो आणि तो सुद्धा अतिशय अचूकपणे काम करत असतो. त्यानंतर पुढचा एक मुद्दा महत्त्वाचा असा आहे की तुमच्या अफर्मेशन्समध्ये नियमितता आहे आणली पाहिजे. की मा मी माझं अफर्मेशन रेग्युलरली म्हणते का, त्याच्यामध्ये काय कन्सिस्टन्सी आहे. आज सकाळी उठताना समजा मी मनाशी धरलं आणि माझं अफर्मेशन म्हटलं, उद्या सकाळी उठायला समजा मला उशीर झाला आणि मी अफर्मेशन म्हटलंच नाही, किंवा उद्या उठल्यानंतर मला अजून एक महत्त्वाचं काम आठवलं म्हणून मी पटकन आवरून माझ्या कामाला लागले आणि अफर्मेशन विसरून गेलं, तर हे सुद्धा आपल्याला करायचं नाहीये. तर इथे एक सवय लावून घ्यायची आपल्याला affirmations म्हणण्याची, इतकी ती सवय आपल्यामध्ये भिनली पाहिजे की ऑटो पायलट मोडवरती हे सगळं अफर्मेशन्सचं काम आपलं झालं पाहिजे. यासाठी एक पुस्तक अतिशय सुंदर आहे, ते म्हणजे अटॉमिक हॅबिट्स. तर या पुस्तकामध्ये आपण सवयी कशा फॉर्म करायच्या, how to form habits, हे सगळं त्यामध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. तर एक छोटीशी गोष्ट इथे आपण करू शकतो, या पुस्तकात सांगितले तसे आपल्याला इथे उपयोगी पडेल, स की आपण एखादी हॅबिट आपल्याला लावायची असेल ना, तर ती हॅबिट आपली आपल्या एक्झिस्टिंग रुटीनमध्ये फिक्स करायची आहे. जसं की मला जर का सकाळी उठल्यानंतर affirmations म्हणायला वेळ होत नाही किंवा मी कधी म्हणते कधी नाही म्हणत, तर मग याऐवजी एक आपण मात्र नक्की आहे की रोज उठल्यानंतर आपण ब्रश करतो, मग जेव्हा आपण दात घासतो, जेव्हा आपण फ्रेश होत असतो, आपण आरशात पाहतो तोंड धुतल्यानंतर आपलं सकाळी सकाळी, त्यावेळेला affirmations म्हणायचेत. किंवा दात घासता घासता सुद्धा मनातल्या मनात आपण आपली affirmations म्हटली तरी सुद्धा चालणार आहे. म्हणजे काय होईल की जसं दात घासण्याची क्रिया आपली जशी रेग्युलरली आपल्या घडती आयुष्यात ती कधीच विसरत नाहीये, तसंच हे अफर्मेशनची जोड त्याला दिली तर ती सवय सुद्धा लागून जाते आणि आपोआप ती आपलं आपली हॅबिट बनून जाते. अजून एक इथं उदाहरण देते की बऱ्याच जणांना सकाळी उठल्यानंतर कराग्रे वसते लक्ष्मी हा श्लोक म्हणण्याची सवय असते. अंथरुणातून बाहेर पडायच्या आधी ते काहीतरी श्लोक म्हणतात, प्रार्थना करतात आणि मग उठतात. तर ते जेव्हा आपण हे कराग्रे वसते म्हणतोय तर त्याच्याच त्यालाच पुढे अफर्मेशनची जोड द्यायची आणि त्याच वेळेला affirmations म्हणून टाकायची. रात्री झोपताना सुद्धा जर तुम्ही काही प्रार्थना करून झोपत असाल तर त्या प्रार्थनेलाच या अफर्मेशनची जोड द्यायची. म्हणजे affirmations लक्षात ठेवून करावी करावी लागत नाहीत, तर आधीच्याच रुटीनमध्ये ती फिक्स होतात आणि ती नवीन सवय आपली अगदी सहजपणे फॉर्म होते. त्याचबरोबर affirmations आपण प्रत्येक वेळेला जेवताना पहिला घास घ्यायच्या आधी अफर्मेशन म्हणून आपण जेवायला सुरुवात जर करायची असे ठरवलं तरी सुद्धा प्रत्येक वेळेला जेवण करताना आपलं ते अफर्मेशन म्हटलं जाईल. पाणी पिताना जर आपण म्हटलं ठरवलं की नाही मी प्रत्येक वेळेला पाणी पिताना अफर्मेशन म्हणेन, त्यावेळेला ते अफर्मेशन म्हटलं जातं. आणि अशा प्रकारे आपल्याला ती अफर्मेशन म्हणण्याची हॅबिट होते आणि ऑटो पायलट मोडवरती हे affirmations म्हणणं, सकारात्मकता आपल्या आयुष्यात आणणं आपल्याला सहज साध्य होऊ शकतं. त्यानंतर शेवटचा ह्याच्यातला एक मुद्दा असा आहे की affirmations काम करत नाही याचं एक पण कारण असं असतं की बऱ्याचदा ही affirmations आपली रिअलिस्टिक नसतात. वास्तवाशी भान ठेवून केलेली अफर्मेशन जर नसतील तर ती काम करत नाही. जसं की मी आज जर अफर्मेशन केलं की मी करोडपती झालेली आहे, तर बघा सहजासहजी एका रात्रीत किंवा अगदी एका महिन्यात, एका सहा महिन्यात वगैरे आपण करोडपती बनणार नाही आहोत. स्टेप बाय स्टेप इथे आपल्याला गेलं पाहिजे. आधी आपल्याला कॅल्क्युलेट केलं पाहिजे की आपला इन्कम आपण कसा स्टेप बाय स्टेप वाढवू शकू, कुठल्या मार्गांनी आपण तो आणू शकू. त्यामुळे अभ्यास करून आणि वास्तवाशी भान ठेवून आपण जेव्हा आपली affirmations करतो तेव्हा ती आपल्यासाठी अगदी जादूची कांडी असल्यासारखी काम करायला लागतात. आता जर का आज माझं आरोग्य चांगलं नाहीये पण मी काहीच प्रयत्न करत नाही, वास्तववादी मी राहत नाहीये आणि नुसतंच मी अफर्मेशन करते की माझं आरोग्य चांगलं आहे, माझं आरोग्य चांगलं आहे, तरीसुद्धा अशी जेनेरिक affirmations काम नाही करत. तुम्हाला आरोग्य चांगलं पाहिजे म्हणजे काय पाहिजे?
वास्तव काय आहे? तर वास्तव हे आहे, समजा की माझं वजन खूप वाढलेलं आहे आणि त्यामुळे मला अनारोग्य आलेलं आहे आणि त्याच्यासाठी मला उत्तम आरोग्य परत मिळवायचं आहे. मग इथे वास्तवाचं भान ठेवून आपण अफर्मेशन केलं पाहिजे. याच्यामध्ये दोन परत मुद्दे आलेले आहेत. पहिला मुद्दा म्हणजे वास्तवाचं भान ठेवायचं की आज जर का माझं वजन समजा ऐंशी किलो असेल तर आपण लगेच तर म्हणू नाही शकत की माझं वजन पन्नास किलो झालंय. एवढी घट अचानकपणे affirmations म्हणून होणं शक्य नाही. ह्याचं भान आपण ठेवलं पाहिजे. त्यामुळे आपले affirmations रिअलिस्टिक पाहिजेत की या एका महिन्यामध्ये माझं वजन एवढ्या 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 किलोनी कमी झालंय, पुढच्या महिन्यात एवढ्या किलोनी कमी झालेलं आहे, या मी वर्षभर प्रयत्न करून एवढं माझं वजन या या लेवलपर्यंत आणणार आहे. हे कॅल्क्युलेशन करून आपण जेव्हा affirmations बनवतो तेव्हा त्या अफर्मेशनमध्ये आपल्याला यश मिळायला सुरुवात होते. आणि दुसराच याला सुसंगत मुद्दा असा आहे की जेनेरिक affirmations इथं काम करत नाही, तर वास्तव काय आहे आणि माझं स्पेशलाइज्ड अफर्मेशन काय आहे ते महत्त्वाचं आहे. समजा माझं मला अनारोग्य का आलेलं आहे, तर माझं डोकं दुखत आहे आणि त्यामुळे मला त्रास होतोय. पण जर का मी नुसतंच अफर्मेशन म्हटलं की माझं आरोग्य उत्तम आहे, माझं आरोग्य उत्तम आहे, तर याचा माझ्या आत्ताच्या वास्तवाशी काही संबंध नाही आहे. तर मला काय म्हटलं पाहिजे इथे की माझं डोकं नेहमी शांत असतं, I am pain free, my headache is vanished permanently, my body is healing myself. तर अशा गोष्टी जेव्हा आपण आणू, पर्सनलाइज टच त्याला देऊ, वास्तववादी जेव्हा आपण affirmations करू तेव्हा ती affirmations आपल्यासाठी काम करण्याचे चान्सेस वाढले जातात. नाहीतर अफर्मेशन करणं हे काही चमत्कार नाही आहे, मिरॅकल नाही आहे. तर अफर्मेशन ही एक सायंटिफिक गोष्ट आहे की त्याच्यामागे लॉ ऑफ अट्रॅक्शन काम करतं आणि त्याच्यामागे आपली सकारात्मकता काम करत असते. या युनिवर्सला आपली सकारात्मकता कळते, आपले व्हायब्रेशन्स कळतात, आपली मनस्थिती, आपली भावस्थिती त्याला कळत असते, आपल्या इमोशन्स त्याला कळतात आणि त्याच्यानुसार तो आपल्याला सगळ्या गोष्टी रिटर्न करत असतो. आणि म्हणून आपलं मनस्थिती, भावस्थिती ही जितकी पॉझिटिव्ह आपल्याला ठेवता येईल तितकं जर आपण ठेवली तर आपल्याला या अफर्मेशन्सचा आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनचा, मॅनिफेस्टेशनचा अनुभव यायला सुरुवात होते. त्यामुळे आपण कुठेही बाकी कुठल्याही गोष्टींच्या मागे धावपळ करायची नाहीये. उगाच कुणी सांगितलं म्हणून हा उपाय केला, उगाच यांनी सांगितलं म्हणून हा उपाय सोडला, दुसरा उपाय सुरू करायला घेतला, असं करायचं नाहीये. तर आपल्याला काय रुचतंय, काय पटतंय, आपल्याला काय हवं आहे, कधी हवं आहे, कशासाठी हवं आहे, हे सगळं आयडेंटिफाय करून शास्त्रशुद्ध असे affirmations सायंटिफिकली जेव्हा आपण म्हणायला लागतो आणि एकच तिथं ब्रीदवाक्य लक्षात ठेवतो की लाईक अट्रॅक्ट्स लाईक.
And your em energy and your vibrations work. हे जेव्हा आपण लक्षात ठेवतो त्यावेळेला आपली ही affirmations काम करतात आणि आपल्याला त्या सकारात्मकतेचा आपल्या आयुष्यामध्ये पदोपदी अनुभव यायला सुरुवात होते मित्रांनो. तेव्हा मला आशा आहे की आज आपण हे जे मुद्दे पाहिलेत की affirmations का काम करत नाहीत, तर जसं की नियमिततेचा अभाव, त्याच्यानंतर लॅक ऑफ सेल्फ बिलीफ, स्वतःवरती विश्वास नसणं, त्यानंतर नकारात्मक बोलणं, नकारात्मक विचार करणं, या गोष्टींमुळे सुद्धा काय होतं की आपल्या अफर्मेशन्सची पॉवर निघून जाते. त्यानंतर आपले affirmations जर रिअलिस्टिक नसतील, वास्तवाशी भान ठेवून केलेली नसतील तरीही ती काम करत नाही. आणि पाचवं म्हणजे तर आपले affirmations अगदी जेनेरिक असतील तरीही ती आपल्यासाठी ज्या कारणाला कारणासाठी आपण म्हणतोय त्याला काम नाही करणार. जेनेरिक अफर्मेशन्सच्या ऐवजी पर्सनलाइज, कस्टमाइज आणि स्पेशलाइज्ड अशी अफर्मेशन आपण घेतली, आपला प्रॉब्लेम आयडेंटिफाय करून आणि आपल्याला त्याच्यातून काय हवंय, कधी हवंय, कशासाठी हवंय, केव्हा हवंय, हे सगळं लक्षात घेऊन जेव्हा आपण हे सायंटिफिक आपलं अफर्मेशन तयार करू त्यावेळेला ते अफर्मेशन आपल्यासाठी अगदी मिरॅकल बनून जातं. तेव्हा मित्रांनो, तयार आहात का अशा प्रकारचे affirmations करून, हे सगळं सायन्स त्याला अप्लाय करून, इम्प्लिमेंट करून आपल्या आयुष्यात आनंदाचा अनुभव घेण्यास? इथेच हा व्हिडिओ मी थांबवते. पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये आपण भेटूयात की जिथे आपण या माइंडफुल लिव्हिंगविषयी, सकारात्मकता आपल्या आयुष्यात कशी आणायची याविषयी अजून काही माहिती बघूयात. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.